मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर फक्त याच लाखो कर्मचाऱ्यांना खुशखबर जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. तर या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, फक्त याच लाखो कर्मचाऱ्यांना खुशखबर, जानेवारी दोन हजार सव्वीस पासून वाढणार पेन्शन. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोग डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संपत असल्याने जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग एट पे कमिशन लागू होण्याची शक्यता करण्यात येत आहे. अद्याप या संदर्भात केंद्र सरकारने अधिकृत घोषणा केली नसली तरी संकेत दिसू लागले आहे की आठव्या वेतन आयोग लवकर कार्यान्वित केला जाऊ शकतो. पेन्शनधारकांना किती फायदा होणार? तर आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शनधारकांना तीस ते चाळीस टक्के वाढ होणार असे अँबिट कॅपिटल या ब्रोकरेज फर्मने आपल्या नव्या नऊ जुलैच्या अहवालात स्पष्ट केले. सध्या देशात अडुसष्ट लाख केंद्र सरकारी कर्मचारी पेन्शनधारक आहे, जे पेन्शन कार्यरत करण्यापेक्षा अधिक आहेत, म्हणजे जे कार्यरत कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारक जास्त आहेत. पेन्शनची रचना पाहता मूळ वेतन, महागाई भत्ता समावेश होतो, मात्र घर भाडे भत्ता आणि प्रवास भत्ता मिळत नाही, त्यात समावेश केला जात नाही. त्यामुळे नवीन वेतन आयोगामुळे वेतन फिटमेंट फॅक्टर वाढवले जाईल आणि डीए शून्यावर सुरू होईल. सरकार किती आर्थिक भार पडणार आहे सरकारवर? आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस मध्ये सातव्या वेतन आयोगाचे पेन्शन देयक एक तृतीयांशने वाढले, म्हणजे दोन हजार सतरा मध्ये सातव्या वेतन आयोगामध्ये एक तृतीयांशने वाढले, तर आठव्या वेतन आयोगामध्ये अंमलबजावणी झाल्यास ते एक पॉईंट आठ लाख कोटी रुपयाचा भार पडणार आहे. काय आहे आठवा वेतन आयोग? आठवा वेतन हा सरकारी कर्मचाऱ्यांना सध्याचे वेतन आणि पेन्शनची संरचना तपासून त्यात सुधारणा करण्याचा उद्देश आहे आणि मागील आयोगाप्रमाणेच या आयोगाची कामाचे स्वरूप असेल. महागाई आणि जीवनमानात आणि अन्य घटक लक्षात घेऊन वेतन श्रेणी आणि भत्त्याची शिफारस करते आणि या नंतर केंद्र सरकारकडून मान्य केला जातात, नंतर नंतर लागू केला जातो. यामधून काय शिकायचे आहे? अधिकृत जी आर जाहीर झाला नसला तरी संकेत स्पष्ट दिसत आहे की आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकाचे पेन्शन तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारचा मोठा आर्थिक भार पडण्याचा अंदाज आहे, त्यामुळे फिटमेंट फॅक्टर वाढेल, डीए पुन्हा शून्यावर सुरू होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.